जपानमध्ये भूकंप प्रवण क्षेत्र जिथे आहे तिथे तिथे नागरिकांचं एक मॉक ड्रिल घेतलं जातं की अशा परिस्थितीमध्ये कसं वागायचं, कशा पद्धतीने सगळी मोडस ऑपरेंडी असली पाहिजे. त्याबरोबरच शाळांमध्ये सुद्धा मुलांना भूकंपाच्या स्थितीमध्ये कसं वागायचं याचं शिक्षण दिलं जातं.
हं.
तुम्हाला असं वाटतं का की पूर, आपत्ती व्यवस्थापन, त्याच्याबरोबर चक्रीवादळ, भूकंप या सगळ्यामध्ये नेमकं कसं राहायचं याची मॉक ड्रिल्स आपल्याकडे सुद्धा घेण्याची गरज आहे?
हं. नक्कीच. फक्त याच्यामध्ये भूकंपाच्या सारख्या याला कितपत प्रतिसाद मिळत माहीत मिळेल असं माहीत नाही.
हं.
याचं कारण असं की माणूस जो आहे, माणूस हा एखाद्या गोष्टीला म्हणजे सातत्याने एखादी गोष्ट होत असेल तर त्याला प्रिपेअर्ड असतो.
हं. हं. हं.
त्यामुळे जपान सारख्या ठिकाणी सातत्याने भूकंप होत असल्यामुळे तिथे लोक प्रिपेअर्ड आहेत भूकंपाच्या अनुषंगाने.
हं. हं.
आपल्याकडे कधीतरी वीस, पंचवीस, तीस, पन्नास वर्षातून, म्हणजे महाराष्ट्राबद्दल बोलतोय मी, जर भूकंप येणार असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, तुम्ही त्याच्याबद्दल कशा घरांच्या रचना आहेत याचं नियंत्रण असायला हवं.
हं, हं. हं.
पण ड्रिल्सला वगैरे कितपत प्रतिसाद प्रतिसाद मिळेल माहीत नाही.
हं.
पण यासाठी मग भूकंपाच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर भूकंपाच्या अनुषंगाने प्रशासनाने, धोरणकर्त्यांनी कशा प्रकारची घरं असावीत, त्यांची रचना कशी, कसं मटेरियल असावं, कुठली काळजी घेतली, हे केलं केलं तर सो जास्त हे पडेल.
हं. हं. हं.
पण इतर ज्या आपत्ती आहेत, जे आपण बोललो की वादळं आहेत, तर महाराष्ट्रामध्ये वादळांचा सामना करावा लागतो, अतिवृष्टीचा सामना करावा लागतोय, पुरांचा सामना करावा लागतोय, बऱ्याच मोठ्या प्रमाणात दुष्काळाचा सामना करावा लागतोय.
हं, बरोबर. हो. हं. हं. हो.
या ज्या गोष्टी आहेत याच्याबद्दल निश्चितच सजगता निर्माण झाली पाहिजे. म्हणजे ती मॉकड्रिलच्या अनुषंगाने करावी की कुठल्या करावी तो तपशिलाचा भाग आहे, त्याच्याबद्दल निर्णय घेता येईल.
हं. हं.
पण याच्याबद्दलची सजगता असणं, याच्याबद्दल लोक प्रिपेअर्ड असणं हे अतिशय अतिशय आवश्यक आहे.
हं. हं.
आणि प्रिपेअर्ड असणं एखादी गोष्ट घडल्यानंतर आणि ती गोष्ट घडू नये किंवा ती गोष्ट आपल्याला कशी टाळता येईल.
हं. हं. हं.
पूर आपल्याला टाळणं शक्य आहे, कारण पाऊस आपल्या हातात जरी नसला, पाऊस किती पडणार आहे, तरी सुद्धा पाऊस पडल्यानंतरच्या पाण्याच्या ज्या वाटा आहेत त्या जर तुम्ही अडवून बसलात तर तुमच्या घरात पाणी येणार आहे.
हो, हो. हं. हं.
पण ज्या जर तुम्ही अडवलं नाही, त्या मोकळ्या सोडल्या असतील तर पाणी येणार नाहीये.
हं.
इतकं ते साधं सोपं आहे.
हं.
तर तशा अनुषंगाने आपण सजगता निर्माण केली पाहिजे आणि तशा काही पावलं उचलून या गोष्टी होणार नाही, काही चुकीच्या गोष्टी होणार नाहीत, हे निश्चितच आपल्याला आपल्या हातात आहे करणं शक्य, तेवढं करूयात.
हं. हं. हं.
त्याच्या पलीकडे मग प्रिपेअर्ड राहूयात कुठल्याही आपत्तीला सामोरं जाण्यासाठी.
Subscribe to One India and never miss an update.